CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सोना ॲग्रोटेक राईल मिल नगरधनची विद्युत लाईन खंडित करण्याचे प्रदूषण नियंत्रण मंडळाचे आदेश. राईस मिलचे केमिकलयुक्त पाणी तसेच राख कंपनीला लागून असलेल्या शेतीत सोडत असल्याचा गंभीर आरोप. रामटेक तालुक्याअंतर्गत नगरधन येथील सोना ॲग्रोटेक राईस मिल कंपनीच्या बेजबाबदार कारभारामुळे राईस मिलला लागून असलेल्या शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. कारखान्यातून बाहेर पडणारे केमिकलयुक्त सांडपाणी थेट कंपनीला लागून असलेल्या शेतात सोडले जात असल्याने शेतात उभ्या पिकाची नासधूस होत आहे. तर कारखान्यातील उडणाऱ्या धुळीमुळे पिकांवर राखेचा जाड थर साचत असल्याचे शेतपिकांवर गंभीर परिणाम होत असल्याचे पीडित शेतकऱ्यांनी सांगितले. पीडित शेतकऱ्यांनी सोना ॲग्रोटेक मालकाला तथा प्रशासनाला अनेक वेळा तक्रारी केल्या. प्रशासनाला पत्रे पाठवली, स्थानिक आमदार व खासदार यांना निवेदने दिली, परंतु अद्यापही कोणतीही ठोस कारवाई झाली नाही, तसेच न्याय मिळाला नाही. पीडित शेतकऱ्यांनी पत्रकार परिषद घेऊन कंपनीच्या व्यवस्थापनावर जोरदार हल्लाबोल केला. त्यांनी कंपनीवर पर्यावरण प्रदूषण नियम धाब्यावर बसवल्याचा आरोप करत जबाबदार अधिकाऱ्यांवरही प्रश्नचिन्ह निर्माण केले. आमच्या शेतात विषारी पाणी सोडले जाते, आमची मेहनत वाया जाते, पिके जळतात आणि कुणीही दखल घेत नाही. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे, अशी संतप्त प्रतिक्रिया नंदापूर येथील पीडित शेतकरी ज्ञानेश्वर गोविंदा हटवार यांनी व पीडित शेतकऱ्यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केली आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ प्रादेशिक कार्यालय नागपूर यांनी सोना ॲग्रोटेक राईस मिलची विद्युत लाईन खंडित करण्याचे आदेश दिले आहेत, परंतु स्थानिक विद्युत मंडळ अधिकारी विद्युत पुरवठा खंडित करण्यास टाळाटाळ करीत असल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. आम्हाला न्याय न मिळाल्यास संपूर्ण कुटुंबासह आत्महत्या करण्याचा इशारा त्यांनी यावेळी दिला असून प्रशासनाला त्वरित न्याय मिळवून देण्याची मागणी पत्रकार परिषद घेऊन त्यांनी केली आहे. CT India न्यूजकरिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.
नगरधन ॲग्रोटेक न सोना नगरधन ॲग्रोटेक नाही का कंपनी आहे, राईस मिल, यांच्या बाजूला माझी शेती आहे. माझ्या शेतामध्ये केमिकलचे पाणी येते. माझ्या शेतामध्ये नाही का त्याच्यावर राख येते, राखड येते, धूळ येते. त्याच्यामुळं मी नाही का बहुत नाही का त्रस्त झालो. त्रस्त झाल्यामुळे नाही का मी नाही का साहेब प्रदूषण विभागाला बी कंप्लेंट केली मी ना, ADOला बी केली, तहसीलदारला बी केली, ADO आपला कलेक्टरला बी केली, SPला बी कंप्लेंट केली आहे मी ना. आणि मी ना पुन्हा नाही का ते हे बी सगळं करून बी आमदार साहेबाला, खासदार साहेबाला, पालकमंत्र्याला बी कंप्लेंट करून झाली, मला न्याय मिळाला नाही. मग त्याच्याबाद आमदार खासदार साहेबांना फोन केला ना, आमदार साहेबांना की हे केलं, त्याच्यावर न्याय मिळाला. मला पत्र मिळाला कायच्या प्रदूषणवाल्याच्या लाईन काटण्याच्या नाही का ऑर्डर मिळाला. ऑर्डर मिळाल्यावर बी नाही का लाईन काटून नाही राहिली आहे. 21 तारखेला ऑर्डर मिळाला, आजपर्यंत नाही का. आजची 4 तारीख आहे. 4 तारीख असून बी मला नाही का माझ्या इथली नाही का आपला राईस मिलची नाही का सोना ॲग्रोटेकची नाही का लाईन कटली नाही.
माझी शेती सूर्यलक्ष्मी कॉटन मिलच्या समोर, सोना ॲग्रोटेक कंपनी जे आहे, राईस मिल आहे, त्याच्या मागच्या बाजूला आहे. आणि जी जागा विकत सोना ॲग्रोनं घेतलेली आहे, तिथून सन्यानी मला रस्ता होता मागे जाण्याकरता. आणि ज्या कास्तकारांनी ते जागा विकली त्या कास्तकाराने 1.5 लाख रुपये कमी घेतलेले आहेत ते रस्त्याचे. तरी पण सोना ॲग्रोटेक ह्या कंपनीने मला रस्ता अजूनपर्यंत दिली नाही आहे. आणि त्याच्यामध्ये पोल, इलेक्ट्रिक पोल, खंबे गाडून सन्यानी आहेत आणि मला जाण्याकरता रस्ता नाही आहे मागे. माझी शेती पडीत असल्यासारखी आहे, मला जाता येत नाही. आणि माझ्या शेतामध्ये कोंड्याची लाकड खूप प्रमाणामध्ये पडते मागच्या साईडला आणि त्याच्यामुळं शेती अशी ग्रस्त होत आहे.